नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे दिवाळी पार्टीमध्ये सगळेजण नव नवीन जोडप्याला हट्ट करत असतात की तुम्ही दोघांनी मिळून डान्स करावा. इथे ईश्वरीला अवघडल्यासारखं होत असतं, तर अर्णव म्हणतोय एकच तर डान्स करायचा आहे, सगळ्यांच्या इच्छेखातर एक करूया. आणि हो, मी माझ्या मनाने डान्स करणार नाही हं, तू मला तुझ्या तालावर नाचव. ती म्हणते म्हणजे? तर तो म्हणतो अगं मला चांगला डान्स येत नाही, तू मला तुझ्या तालावर नाचव म्हणजे आपला डान्स सुरेख होईल. मग ती हसते आणि मग दोघंजणं मिळून डान्स करायला तयार होतात. सगळे पाहुणे, सगळे घरातले मंडळी तिथे असतात. त्यावेळेला ईश्वरी घाबरल्यासारखं करत असते, तर अर्णव तिला सांगतो तू कुणाकडेही पाहू नको, फक्त माझ्याकडे पहा, असं समज की आपणच दोघंजण आहोत इथे आणि आपण दोघंजण मिळून डान्स करूया. आणि मग दोघंजणं डान्स करू लागतात. छान प्रकारे दोघंजण ना नाचत असतात. सगळेजण त्यांचं कौतुक करत असतात, किती छान जोडपं दिसतंय म्हणून सगळेजण परफेक्ट कपल असं नाव देत असतात आणि त्या दोघांच्या डान्सला प्रत्येकजण प्रोत्साहित करत असतं. मामा तर टाळ्या वाजवून वाजवून एकदम छान बढिया असं म्हणत सगळ्यांसमोर कौतुक करू लागतात आणि डान्स तिथेच संपतो. आणि आणि प्रत्येकजण बढिया, छान आणि परफेक्ट कपल असं म्हणत कौतुक करू लागतात. इथे अर्णव हळूच ईश्वरीला म्हणतो की तू मला छान तुझ्या तालावर नाचवलं. ईश्वरी त्याच्याकडे पाहते आणि त्याला मग म्हणू लागते म्हणजे काय? तर तो म्हणतो बघ ना, इथे प्रत्येकजण आपल्याला परफेक्ट कपल्स म्हणते आणि मला खरंच खूप छान वाटते. ईश्वरी म्हणते मलाही आज छान वाटत आहे आणि तसंही तुम्हाला आपण दोघंजणं परफेक्ट कपल वाटतोच हो की नाही? तर तो म्हणतो हो, आपण दोघं दोन विरुद्ध टोका आहोत पण एकदम परफेक्ट आहोत असं म्हणत तो तिला सांगत असतो की खरंच आपण दोघं परफेक्ट कपल आहे. आणि ती त्याच्यासमोर हसते आणि मग निघून जाते. इकडे मात्र राकेशचा संताप झालेला असतो. इतका वेळ उलटून गेला, अगदी वेळ संपत आली असं म्हणायला हरकत नाही आणि तुम्ही सुपारी घेतली आणि काम केलं नाही म्हणून त्या बाईला ओरडत असतात. ती बाई म्हणते किती वेळा संधी शोधण्याचा प्रयत्न केला पण सतत त्याच्या मागे पुढे कोणीतरी असतं म्हणून मला वेळच भेटत नाही. पण इथे राकेश आता म्हणतोय तिला की तुला पैसे काम करण्याचे दिले, इथे मला कारणं देण्याची नाही, त्यामुळे मला लवकरात लवकर रिझल्ट हवा आहे आणि लवकरात लवकर अर्णवचा कार्यक्रम झालाच पाहिजे, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. आणि मलाच करायचं असतं तर मी अगोदरच केलं असतं, मी अडकेल म्हणून मी तुम्हाला सुपारी दिली, एवढे पैसे दिले. तर ती म्हणते की न लवकरच मी बाहेर त्यांना घेऊन काहीतरी कारणाने जाते आणि त्यांचा कार्यक्रम तिकडे उरकवते. आणि राकेश तिला म्हणतो लवकरात मला गुड न्यूज ऐकायला हवी, मी बाहेर थांबतोय. इथे अर्णव एक महत्त्वाचा कॉल बोलत असतो फोनवरती. त्याच वेळेला ईश्वरीच्या कानातल्याचं साखळी खाली गळते. आता ती कशी लावावी तिला समजेना, ती प्रयत्न करते पण तिला जमेच ना. इथे मग ती विचार करते की कुणाची मदत घ्यावी, इकडे तिकडे पाहू लागते तर समोर अर्णव दिसतो. मग ती अर्णवची मदत मागण्यासाठी त्याच्याकडे जाते. तो तिला विचारतो काय झालं, तर ती सांगते की माझ्या कानातल्याची साखळी ही जरा माझ्या आंबोड्यात लावून देतात का? तर तो म्हणतो आंबोडा आणि मीच लावायची का? तर तो असं म्हटल्यानंतर ती लगेच म्हणते, जाऊ दे मग मी ताईला शोधते आणि ताईंकडनंच लावून घेते. तर तो तिला म्हणतो, नाही मला काही हरकत नाही, फक्त कुठे लावायची ते कळेना आणि मी लावूनही देईल, जाऊ नको ताईकडे. असं म्हणत तिच्या हातातनं ती कानातल्याची कडी घेतो आणि तिच्या सांगितल्याप्रमाणे आंबोड्यात ती लावून देतो. त्यावेळेला ती त्याला हळूच विचारत असते, तुम्हाला माझ्यासोबत डान्स करून खरंच आनंद वाटला ना, की माझी मन राखण्यासाठी तुम्ही उगाचच म्हणताय छान झालंय वगैरे असं. तर तो तिला सांगू लागतो, हे बघ तू ना फार विचार करते, जास्त विचार करू नको आणि मी तुझ्यासोबत कायम आयुष्यभर राहणार आहे, ह्या गोष्टीची शाश्वती तो देतो. त्याच वेळेला तिथे नम्रता येते. नम्रता सांगू लागते की आई आणि बाबांना तुला बघायचं आहे आणि तुझ्याशी व्हिडिओ कॉलवरती बोलायचं आहे, तर जरा बाजूला येते का? मग ईश्वरी अर्णवला म्हणते, दोनच मिनटात आले. दोघीजणी फोनवर बोलण्यासाठी जातात. आता केटरिंगवाली जी सुपारी किंग वुमन आहे ती तिथे येते आणि ती अर्णवला सांगू लागते, सर मला तुमची मदत हवी आहे. तर तो म्हणतो कशासाठी? तर ती सांगू लागते की बाहेर गॅस लीक होतोय, कुणाची मदत मागावी ते कळेना, तर बाहेर येतात का हे बघण्यासाठी. तो तयार होतो बाहेर जाण्यासाठी. राकेशचा प्लॅन वर्कआउट होतोय ह्या गोष्टीचा त्याला आनंद होत असतो. आता अर्णव बाहेर गेलेला असतो, गॅस लीक होतोय म्हणून पाहू लागतो, प्रयत्न करू लागतो. आता पाठीमागनं ज्या प्लॅनिंग केल्याप्रमाणे स्त्री त्यांच्या त्या बायका उभ्या असतात त्या आता त्याच्या आजूबाजूला घेरा घालतात आणि त्याच्या मागे काहीतरी आवाज त्याला जाणवतो, विचित्र होतं जरा, म्हणून तो मागे वळून पाहतो. तर काय, तर एक बाई त्याच्यावरती कोयता घेऊन वार करण्यासाठी येत असते. ते पाहिल्यानंतर तो तिला मागे ढकलण्याचा प्रयत्न करू लागतो, पण त्या बायका त्याला आता अगोदर हातापायाने मारू लागतात. मग आता बायकांवरती हात कसा उचलावा ही गोष्ट त्याला जाणवते. तो त्यांच्यावरती हात उगारत नाही, त्यांनी त्याला मारण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तो खाली कोसळतो, त्याच्या पोटात एक बाई लात घालते, मग तो ओरडतो. इकडे त्या बायकांसमोर तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यात एका बाईचा हात पकडून तो पंच मारणार तोंडावरती, त्याच वेळेला थांबतो. लेडीजवरती हात उचलायचं नाही असं त्याचा नियम, त्यानुसार तो म्हणतो की मी लेडीजवर हात उचलत नाही म्हणून तुला सोडतोय. पण सोडल्यानंतर ती बाई काही गप्प बसणाऱ्यातली नाही. तिने पुन्हा एकदा वार करण्यासाठी कोयता उगारला, त्याच्यावरती वार करणार त्याच क्षणाला तिथे ईश्वरी प्रकट झाली. रणरागिणी बनून नवऱ्याच्या जीव वाचवण्यासाठी आता ती तिथे लढत असते. त्या बायकांना म्हणतात की माझ्या सरांवरती मी कुठलंही संकट येऊ देणार नाही, त्या संकटाला पहिले मला भेटावं लागेल. मग त्या अर्णवसमोर ती उभी राहते, त्या लेडीजला मग ती दणादण दणके देऊ लागते. तिला मदत करण्याचा प्रयत्न आता इथे अर्णव करू लागतो. तिला वाचवण्यासाठी तो तिच्या हातापायांचा वापर करून तिला लढाई करायला मदत करत असतो.
स्वतः लेडीजला हात न लावता ईश्वरींच्या हाताचा वापर करून तो त्या लेडीजला चांगला चोप देत असतो. तिला ट्रेन करत असतो की कसं मारायचं. इथे एकावर एक, दोन, तीन, चार अशा लेडीज धावून धावून येत असतात. त्यांच्यासोबत लढण्यासाठी अर्णव इथे ईश्वरीला मदत करत असतो आणि ईश्वरी त्या बायकांना चांगला चोप देत असते. त्यातल्या एका एक दोन लेडीजला त्यांनी पाण्यात बुडवण्याचा आता तोंड प्रयत्न करतात त्यांना घाबरवण्यासाठी, आणि त्या बायका इतक्या घाबरतात की मग त्या तिथून पळू लागतात. ईश्वरी त्यांना चोप चांगलाच देत असते. त्यांना शोधण्यासाठी थांबवण्याचा प्रयत्न ती करत असते. तर अर्णव म्हणतो जाऊ दे त्यांना, तू त्यांच्या मागे जाऊ नको. तिचा हात पकडून तिला थांबवतो. ईश्वरी ते घाबरू लागते की तुम्हाला काय झालं असतं तर, तुम्हाला कुठे काही लागलं नाही ना. इमोशनल होते. हे काय प्रकार होता मला काही समजेना. एवढ्या आनंदाच्या दिवसात तुमच्यावरती असा वार कोण करू शकतं? ह्या गोष्टीचा तिला आता खरं तर सुगावा लागला आहे. हे सगळं राजेशचंच काम, त्यांनीच केलं असावं. आणि झालं, आला तो समोर आणि तो विचारू लागतो आतमध्ये येऊन, हे काय झालं, बघ ना मी तुला वाचवण्यासाठी आलो आणि माझ्या हातावर त्या बायकांनी किती मोठा वार केला आहे. आता ईश्वरी आणि अर्णव त्याच्या तोंडाकडे पाहत असतात. तो म्हणतो आता माझी अंजली येईल आणि बघेल माझ्या हाताला लागले, तुझ्यावरती कोणतरी हल्ला करायला आलं, मी तुला वाचवलं, असा माझा आता नवीन डाव कसा वाटला माझा नवीन प्लॅन, असं म्हणत तो ईश्वरी आणि अर्णवला विचारू लागतो. आणि ईश्वरी त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. झालंही, त्यांनी जसा प्लॅन केला त्याप्रमाणे झालंही. तिथे अंजली येते आणि ती पाहू लागते की इकडे इकडे सगळं अस्तव्यस्त पडलं आहे, मारामारी झाल्यासारखं वाटतंय आणि माझ्या नवऱ्याच्या हाताला लागलं आहे. मग ती त्याचा हात पाहू लागते, भावाकडे पाहतही नाही. अहो तुम्हाला काय लागलं, किती लागलं, चला नाही माझ्याकडे, मी डॉक्टरकडे घेऊन जाते. तर तो म्हणतो नाही गं, थोडंसंच आहे, खरचटलेलं काही नाही. खरं तर मी माझं कर्तव्य करत होतो, अर्णववरती कोणतरी हल्ला केला आहे, त्याला वाचवण्याचा मी प्रयत्न केला, मला त्या केटरिंगवाल्या बायकांवर डाऊट होता. हे सगळं ऐकल्यानंतर पाहिल्यानंतर अंजली फक्त नवऱ्याकडेच पाहते. नवऱ्याला ती म्हणते चला मी तुम्हाला ड्रेसिंग करून देते. त्याला ती हाताला धरते, घेऊन जाते. इथे राकेश जाता जाता डोळा मारतो अर्णव आणि ईश्वरीला आणि रिकॅप दाखवू लागतात की तो बाहेर उभा होता, बायका पळत होत्या, त्यांच्यातल्या त्यांचा मुख्य जो हेड होती त्या बाईला तो पकडून विचारतो काय झालं, तर ती सांगते ते दोघं नवरा बायको फार डेंजर आहे, त्यांनी तर आमचीच धुलाई केली, आमचाच जीव आम्हाला आता वाचवावा लागणार, आम्ही पळतो इथनं, असं म्हणत पळू लागतो. त्यावेळेला राकेश त्या बाईच्या हातातला चाकू घेतो, स्वतःच्या हातावर वार करून आता जा इथून असं म्हणतो. मग आतमध्ये जाऊन त्याचा नवीन प्लॅन सुरू होतो. त्या बायका कोण होत्या माहीत नाही, पण त्यांनी अर्णववरती हल्ला केला, त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात माझ्या हाताला एवढं लागलं आहे. आता हेच कहाणी तो कंटिन्यू करतोय. ईश आपली अंजली घाबरलेली असते, नवऱ्याला इतकं लागले, खरंच तुम्ही किती चांगले आहात, माझ्या भावासाठी तुम्ही तुमचा जीवाचा विचार केला नाही, असं तसं म्हणत स्वतःची कॉलर टाईट करून घेत असतो. इथे ईश्वरीला आणि अर्णवला संताप होत असतो, पण करणार काय, ऐकावं तर लागेलच. इथे वल्लवी म्हणू लागते की खरंच ह्या घराने ना नशीब काढले जावायच्या बाबतीत, इतका चांगला जावई मिळाला आहे ना, स्वतःच्या जीवाचा पर्वा न करता ते आपल्या अर्णवला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. खरंच कौतुकास्पद आहे जावयाचं वागणं, बाकी दुसऱ्यांना तर काय घेणं देणं नाही असं म्हणत ती ईश्वरीला टॉन्ट मारू लागते. मामाला हे काही पटत नाही. मामा त्यांना म्हण तिला म्हणू लागतात, तुझं आता तोंड बंद करतेस का, किती बोलतेस गं तू, आणि इथे घडलंय काय ते पहा आधी, तू तुझं तुझ्या मनाने गोष्टी ठरवून मोकळी होतेस का. ईश्वरी आता काहीही बोलत नाही. अर्णव तिला डोळ्यांनी शांत राहा, कुणाला काही म्हणू नको म्हणून खुणवतो. आता नम्रता इथे म्हणते की मलाही निघायला हवं, आता एकटी जाऊ नको असं म्हणत मामा आकाशला सांगतात की नम्रताला सोडवायला जा. राकेश इकडे कौतुकाने सांगू लागतो, खरं तर हे माझं कर्तव्य होतं, माझ्या साल्याला वाचवणं, त्याचं जीवाची रक्षण करणं, माझ्या ब बायकोचा किती महत्त्वाचा भाऊ आहे तो, असं तसं म्हणत स्वतःची कॉलर टाईट करत असतो. आणि अर्णव म्हणतो, झालं ते झालं, प्रत्येकाने आपापल्या खोलीत जाऊन आराम करा आणि नम्रता तू एकटी जाऊ नको, आकाशसोबत जा असं म्हणत आकाशला तो नेऊन सोडवायला सांगतो. आकाश त्याला घेऊन तिला घेऊन जातो. इकडे राकेश मात्र आता नवीन प्लॅन करायला हवा, आपला प्लॅन कुणाला कळायला नको, नाहीतर मग एवढी केलेली मेहनत वाया जाईल. पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळेल, अर्णव समोर ईश्वरी इमोशनल होऊ लागते. तिला फार वाईट वाटत असतं जे काही प्रकरण घडलं त्या बाबतीत आणि ती रडत असते. गणूबाप्पाला म्हणते की माझ्या अर्णवला कधी काही होऊ देऊ नको, त्यांचं कायम रक्षण कर, त्यांच्या पाठीशी मी सांगते म्हणून उभा राहा असं म्हणत देवाकडे ती साकडं घालते. अर्णव तिचं हे नवीनच रूप पाहून आश्चर्यचकित होतो. इकडे मात्र अंजलीला काळजी वाटत असते ती भावाची, कोणी हल्ला केला असेल म्हणून ती पोलिसांना आता फोन करून कळवणार. फोन लागत नसतो. इथे राकेश तिला विचारतो की काय झालं, कोणाला फोन लावते, तर ती म्हणते पोलिसांना, मी हे प्रकरण असं तसं सोडणार नाही. राजेशच्या मनात लगेच विचार येतो, हे सगळं प्रकरण माझ्याच अंगाशी येईल जर पोलिसांनी याच्यात हातभार घेतला तर. पोलीस शोधून काढतील त्या बायकांना आणि माझं नाव त्याच्यात आलं तर सगळ्यांसमोर माझं भांडं उघडं पडेल. तो बायकोला आता फोन करू नको, हे प्रकरण इथल्या इथेच थांबवू, जास्त गवगवा करायला नको असं म्हणत सगळं बंद करतो. पण मात्र रात्री पोलीस येतात. पोलीस मग चौकशी करू लागतात. सगळे घरातले तिथे जमा होतात आणि पोलीस आल्याचं पाहून राजेश लगेच समोर जातो आणि म्हणतो, तुम्ही का आलात, कोणी कंप्लेंट केली? इथे आता पोलीस सांगू लागतात की अर्णव शिर्के यांच्यावरती जो हल्ला झाला आहे त्याची आम्ही चौकशी करायला आलो आहे आणि कंप्लेंट कोणी केली आहे हा प्रश्नाच्या ह्या प्रश्नाच्या उत्तराला इथे पोलीस सांगतात की अर्णव यांनी स्वतः ही कंप्लेंट केलेली आहे. आता पुढे जे काही ट्विस्ट येणार ते सगळे काही पाहायला आपल्याला सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.